महांकाली स्पोर्ट्स फाउंडेशन kavathemahankal यांच्या वतीने दंडोबा क्रॉस कंट्री स्पर्धेचे आयोजन. श्री शिव छत्रपती पुरस्कार विजेते कैलासवासी राजास्वामी सर, आंतरराष्ट्रीय धावपटू कैलासवासी शामराव गावडे सर, राष्ट्रीय खेळाडू कैलासवासी कपिल भगवान बोते, श्री शिव छत्रपती पुरस्कार विजेते कैलासवासी वसंतराव जाधव सर तसेच लोकनेते कैलासवासी नानासाहेब सगरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राज्यस्तरीय दंडोबा क्रॉस कंट्री स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त स्पर्धकांनी सहभागी व्हावे असे आवाहन अनिताताई सगरे यांनी केले आहे. यावेळी राहुल कोठावळे, रामा पाटील, एल सी बीचे राजू शिरोळकर, विष्णू गावडे, अरविंद बुडके, आनंदा मोटे, अश्विनी दुकानदार तसेच पुजारी व महांकाली स्पोर्ट्स फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते.
स्पोर्ट्स फाउंडेशन kavathemahankal त्यांनी आता हे चौथं वर्ष आहे दंडोबा क्रॉस राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा घेत आहेत. खरं म्हणजे ह्या स्पर्धेचं सुरुवात आमच्या घराण्यातून झालेलं आहे. आमचे सासरे नानासाहेब सगरे हे नेहमी तालुक्यातली मुलं स्पोर्ट्समध्ये चल त्यांचं भाग्य उजळावं आणि त्यांना चा- चार पैसे मिळावे, त्यांचं नाव लौकिक व्हावं ह्या हेतून त्यांनी ही स्पर्धा पूर्वी सुरू केलेली होती. आज त्यांचं ऋण फेडायसाठी जे ह्या स्पर्धेतनं मोठ्या मोठ्या पदावर गेले त्यांनी त्यांची जाणीव ठेवून इतर तालुक्यातली जिल्ह्यातली लोकांची जाणीव ठेवून मग गावडे सर असतील, ह्या सगळ्या स्पोर्ट्समध्ये बरेच लोकांचं योगदान आहे. त्याचं जाणीव ठेवून ह्या लोकांनी त्यांची ऋण प-, परतफेडसाठी आपल्यासारखे अजून काही मुलं आपल्यासारखी वंचित असतात, ज्यांना ग्राउंड मिळत नाही, ज्यांना पैसे नाहीत, ज्यांना खायला अन्न नाही, तरी पण त्यांच्याकडे ती शक्ती आहे, त्यांना आपल्याकडून काय तर मदत व्हावी म्हणून ह्या होतकरी मुलांनी ही स्पर्धा सुरू केलेली आहे. खरोखरच यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तर मला उद्याच्या या स्पर्धेची सुरुवात होणार आहे, तर जास्तीत जास्त मुलांनी ज्यांनी आता नाव नोंदवलेलं आहे त्यांनी जास्तीत जास्त स्पर्धेत भाग घेऊन आपलं पण भाग्य उजळून घ्यावं एवढीच मी विनंती करते.